हे माझ्या हातात जे दिसतंय ना, हे अहिल्यानगरहून पार्सल आलंय. जे तुम्ही उन्हाळ्यामध्ये बघा आईस्क्रीम खातात ग्रामीण भागाला, त्याचं आपण काम करणार आज. गॅस वगैरे सगळं आलेलं आहे आणि कशी ती मशीन असती म्हणजे कुल्फ्या वगैरे तयार करायची ती तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याचं आपण काम करणार आहेत. त्याच्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. फायनली आपण मशीनपाशी आलोत, पाहिली, ड्रायरसुद्धा आपण घेऊन आलो, सगळं सामान घेऊन आलो. ही आतमधली बाजू आहे, त्यात सगळं हे इकडे ट्रे वगैरे आहेत. आणि आता आपण तो ड्रायर हातामध्ये घेतला आहे आणि तो समोरचा जो ड्रायर आहे तो आपल्याला चेंज करायचा आणि त्या जागेवर दुसरा टाकायचा आहे. तो आपण चेंज करून घेणार. ह्याच्यामध्ये ह्या मशीनीमध्ये मध्ये लाल कांडी आणि दुधाची सुद्धा आईस्क्रीम त्याच्यामध्ये तयार केली जाते. हा प्रेशर बदलल्यानंतर आपण काय केलं, प्रेशर टाकला. प्रेशर टाकल्यानंतर ना जवळपास दोनशे प्रेशर टाकूस तर कॉम्प्रेसर बंद नाही केला. फायनली आपण लिकेज वगैरे चेक करून व्हॅक्यूमला लावलं. व्हॅक्यूम करून मस्तपैकी साधारणतः एक अर्धा एक तास आपण व्हॅक्यूम वगैरे केलं मस्तपैकी. आर बावीसमध्ये गॅस वगैरे आपण आणला होता आणि गॅस लगेच आपण चार्ज करायला घेतला. जवळपास गॅस आता बऱ्यापैकी आपण चार्ज वगैरे केलेला आहे. आणि फायनल मशीन आपण चालू वगैरे केली, मस्तपैकी टेम्परेचर वगैरे आतमध्ये यायला लागलं.
थंडी पिऊ द्यायची.
आतमध्ये आपण पाहिलं, थोडंसं पाणी वगैरे काढायला लावलं, टेम्परेचर यायला येत नव्हतं लवकर म्हणून. आणि हा पाईपाला भरपूरसुद्धा यायला लागला होता. मस्तपैकी मशीन वगैरे चालू वगैरे केली आणि बिंदासपैकी सांगितलं मला आईस्क्रीम आता याच्यामध्ये तुम्ही काढू शकता, कुल्फी वगैरे. मस्तपैकी बर्फ वगैरे आला. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.